अ, आज अध्यक्षपदाची उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगताल या विषयावर?
आज आपण अ, बदामराव आबा आणि बाळराजे दादा यांच्या नेतृत्वाखाली गीताभाभी पवार यांचा नगराध्यक्षासाठी अर्ज दाखल केलेला आहे आणि आपण सर्वजण महायुतीत आणि भाजप या चिन्हावर ह्या निवडणुकीच्या समोर जाणार आहोत. आणि ही आपण निवडणूक कुठल्या जाती तत्वावर नाही किंवा किंवा कुठल्या कुणावर आरोप तत्वे करून नाही, पण विकास कामावर ही या निवडणुकीच्या समोर जाणार आहोत. कारण की जवळजवळ या गेवराई तालुक्यात जर बघितलं आणि स्पेसिफिकली गेवराई शहरात बघितलं तर फक्त बाळराजेदादांचे कुटुंब असेल किंवा बदामराव आबा यांचं कुटुंब असेल, या दोघांनीच या गेवराई शहराचा विकास केलेला आहे. आता जवळजवळ एकोणीसशे सत्त्याण्णवच्या वीस जर आपण बघितलं तर आप बदामराव आबा पंडित यांच्या माध्यमातून ह्या गेवराई शहरात जवळजवळ वीस ते सत्तावीस कोटीचं काम कामाचं पाणीपुरवठ्याचं व जलशुद्धीकरणचं प्लांट व प्रोजेक्ट आपण राबवला होता आणि तो प्रोजेक्ट आपण फक्त एकाच वर्षात कंप्लीट केलेला होता आणि ती गोष्ट होती एकोणीसशे सत्त्याण्णवची. परत जर आपण बघितलं, जेव्हा लग लक्ष्मण अण्णा आमदार होते त्यावेळेस त्यांनी जवळजवळ साठ ते शंभर कोटीचं प्रोजेक्ट आपलं पाणीपुरवठ्याची पाईपलाईन त्यांनी इथं केलेली होती. परंतु अमरसिंह पंडित साहेबांच्या घरी पण आमदारकी होती व त्यांच्या घरी मंत्रिपद होतं, परंतु त्यांनी ह्या गेवराई शहराचा काय विकास केलेला आहे हे मला तर नाहीच, पण गेवराई शहराला पण मला माहीत नाही असं वाटतं आहे. कारण की नळ योजने पाणी पुरवठ्याचं म्हणावं त्यात आबांचं आणि बाळराजेदादांचं योगदान आहे. आणि तेवढंच नव्हे तर गेवराई शहरातल्या जेवढ्या पण सामाजिक बिल्डिंग्ज असतील, इन इन जसं की गेवराईचं कोर्ट असेल, शासकीय रुग्णालयातलं ट्रॉमा सेंटर असेल किंवा मुस्लिम समाजाचं बांधकाम असेल किंवा मग जर आपण बघितलं तर या शासकीय I T I पण त्यात पण आबांचंच भर आहे आणि नगर परिषद गेवराईची ही बिल्डिंग पण लक्ष्मण अण्णांच्याच माध्यमातून आपण इथं बांधलेली गेली आहे. परत जर बस स्टँड बघितलं तर गेवराईतच नव्हे, तुम्ही क गेवराई सोडून कुठल्या पण बीड तालुक्यातल्या कुठल्या पण बस स्टँडवर जावा, सगळ्यात सुंदर हे आपल्याला गेवराईचंच बस स्टँड दिसेल. परत आता गेवराईचं जनता ही समजू समजदार आहे आणि तुम्ही दुसरीकडं गेवराई ता शहर सोडून कुठल्याही शहरात जावा, तुम्हाला मी पैज लावून सांगतो की गेवराई शहरापेक्षा चांगले रस्ते, नाल्या एकदम नाल्यांचे कामं हे गेवराई शहरापेक्षा दुसरीकडं कुठेच नाहीत. आणि म्हणून आम्ही गीताभाभी यांचा आज फॉर्म भरलेला आहे आणि विकासांच्या मुद्द्यावरच आम्ही ही निवडणूक लढवणार आहे. धन्यवाद.
अ, काय आव्हान करताल मतदारांना आता?
मतदारांना एवढंच आवाहन करेल की समोरांकडं समोरच्या नगराध्यक्ष व त्यांच्या पार्टीकडं ही धनशक्ती आहे आणि आमच्याकडं ही जनशक्ती आहे. आणि आज फॉर्म भरताना सर्वच बी जे पीचे कार्यकर्ते म्हणावं व जनतेत एक चांगला उत्सुकता आणि चांगला मेसेज हे आम्ही देणार आहोत आणि विकासाच्या मुद्द्यावर व या जनशक्तीच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढणार आहोत. Thank you.
धन्यवाद भाई.